श्री क्षेत्र ज्योतिबा प्राधिकरणाच्या अठराशे सोळा कोटी रुपयांच्या विकास आराखड्यास जिल्हास्तरीय समितीची मंजुरी, शासनाकडे होणार सादर. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर विकास आराखड्यात डोंगर परिसरातील गावांचाही विकास साधा आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर विकास आराखडा सादर करताना यामध्ये श्री ज्योतिबा डोंगरावर येणारे भाविक व डोंगर परिसरातील रहिवाशांच्या सोयी सुविधांचा विचार करा, जेणेकरून ज्योतिबा डोंगर परिसरातील या गावांकडे पर्यटकांचा ओघ वाढेल, पर्यटनाच्या माध्यमातून विकास साधला जाईल, अशा सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर व परिसरातील गावांच्या विकास आराखड्याचे सादरीकरण आज जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव सुशांत बनसोडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. श्री ज्योतिबा विकास प्राधिकरण अंतर्गत संपूर्ण ज्योतिबा डोंगराचा विकास करण्यात येणार असून त्यासोबतच ज्योतिबा डोंगराच्या परिसरातील तेवीस गावांचा समावेश यामध्ये करण्यात येणार आहे. हा आराखडा यापूर्वी शासनाला सादर करण्यात आला असून त्याची रक्कम पंधराशे तीस कोटी रुपये इतकी होती. या आराखड्यामध्ये काही सुधारणा करण्यात आल्यामुळे सुधारित आराखडा सध्या अठराशे सोळा कोटी रकमेचा झाला आहे. वाढीव रकमेसह झालेल्या अठराशे सोळा कोटी रुपयांच्या आराखड्यास आज जिल्हास्तरीय समितीने मंजुरी दिली व हा आराखडा शासनाकडे फेरसादर करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, आराखडा तयार करताना डोंगर परिसरातील घनकचरा व्यवस्थापन व अन्य सर्व बाबींचा समावेश व्हावा. तसेच पर्यावरण पूरक पद्धतीवर भर देऊन अधिकाधिक परिपूर्णरित्या आराखडा तयार करा, असेही त्यांनी सांगितले. हा आराखडा करताना डोंगराच्या आसपासच्या जंगल परिसराचा विचार करून प्राणीसंग्रहालय तयार करता येईल का याचीही चाचपणी करा. तसेच पर्यावरण पूरक पद्धतीवर भर द्या, अशा सूचना खासदार धनंजय महाडिक यांनी केल्या. ज्योतिबा डोंगरावर नारळ, फुले, दवणा अर्पण केला जातो. नारळ व निर्माल्याचा पुनर्वापर करून बचत गटातील महिलांसाठी रोजगार निर्मिती होण्याबाबत विचार करा, असे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले. आर्ट अँड स्पेस स्टुडिओचे आर्किटेक्ट संतोष रामाणे व अभिनंदन मगदुम यांनी आराखड्याचे सादरीकरण केले.